काहीतरी वामन म्हात्रे जी आहेत ते काहीतरी बोलल्यामुळं त्यांच्यावर केस करण्यात आलेली आहे आणि पोलिसांनी केस घेतलेली आहे. वामन म्हात्रे कुठल्या पक्षाचे आहेत किंवा काय हा विषय नाही. वामन म्हात्रे व्यक्ती आहेत आणि त्यांनी पत्रकारांची असभ्य वागणूक करणं किंवा वर्तन करणं योग्य नव्हतं. त्यांचं जे स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट अत्यंत चुकीचं होतं, त्यामुळे त्यांच्यावरती पोलिसांनी केस केलेली आहे आणि कायदेशीर कारवाई त्यांच्यावर होणार आहे.
सर, ॲट्रॉसिटी देखील गुन्हा आता दाखल झालाय, अटक करावी अशी मागणी आहे का?
नाही, ठीक आहे. जो पोलिसांकडे जी तक्रार आहे त्याप्रमाणे पोलीस त्या पद्धतीने करतील. कायदा हा कुठल्याही व्यक्तीपेक्षा मोठा नसतो, हा कायदा हा सगळ्यात मोठा असतो. त्यामुळं ज्या व्यक्तीनं गुन्हा केलेला आहे त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे. अ, प्रकाश आंबेडकरांनी उज्ज्वल निकम यांना ही केस लढू नये याचा विरोध केलेला आहे, त्यांनी तसं जाहीर केलंय, पण शासनाने
मला असं वाटतं आता विरोध कुणी केला आणि जर दुसरा वकील आला तर आणि कुणी विरोध करणार. त्यामुळं दुसरा शिवसेनेला पाठिंबा देणारा वकील आला की बाबा किती विरोध करतील. त्यामुळे उज्ज्वल निकम हे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे वकील आहेत आणि अनेक केसेसमध्ये लोकच मागणी करतात की उज्ज्वल निकम यांना एक केस द्या. आम्ही सुद्धा गांधीच्या वेळेला आम्ही मागणी केली होती की उज्ज्वल निकमला केस द्या. त्याप्रमाणे त्यांना तिथल्या आरोपींना फाशी शिक्षा झालेली होती. तर आता कुणी जर म्हणत असेल की हा वकील नको तो वकील नको तर त्यामध्ये काय अर्थ नाही आहे. आणि ते बीजेपीचे वकील आहेत म्हणून ते अजूनही जास्त चांगलं काम करतील. ते बीजेपीचे वकील नाही आहेत, पण ते बीजेपीत आताच ते आले होते इलेक्शनला लढण्याच्या वेळेला, ते काय अगोदर बीजेपीमध्ये नव्हते. पण त्यांना अचानक तिकीट देण्यात आलं आणि ते बीजेपीमध्ये आले, पण नंतर पुन्हा त्यांनी आपलं काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की उज्ज्वल निकम हे चांगले वकील आहेत आणि तेच आरोपीला फाशीची शिक्षा देण्यासाठी सक्षम आहेत असं आमचं मत आहे. तर आज या ठिकाणी आपले डॉक्टर सुधाकर पठारे डीसीपी आहे त्या भागातले आणि त्यांच्यासोबत चर्चा झाली आणि घटना जी घडलेली आहे ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे, अत्यंत गंभीर आहे, मानवतेला कलंक लावणारी आहे. या देशातल्या महिला तर सुरक्षित नाहीतच नाही, लहान मुली सुरक्षित नाहीत अशा पद्धतीची मेंटॅलिटी आपल्याला पाहायला मिळते. एक तर ही जी आदर्श विद्यालय जी आहे, आता हे आदर्श आहे, नाव आदर्श आहे, पण यांचा आदर्श कसा ठेवायचा अशा पद्धतीची संस्था आहे. आणि या संस्थेने आतापर्यंत शिक्षणाचं काम चांगलं केलेलं आहे. हे आदर्श विद्यालय आहे बदलापूरचं, त्या ठिकाणी नर्सरीपासून ते पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत विद्यार्थी आहे. सतरा एकराचा तो एरिया आहे आणि आठ हजार पेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी शिकत आहे. तर आता या नर्सरी मधल्या किंवा ज्युनियर के जी ते सिनियर के जी मधल्या ज्या मुली आहेत एक तर जे जे शौचालय आहे त्या शौचालयामध्ये जो जो स्लीपर होता, तर त्या मुलींच्या शौचालयामध्ये मुलाला त्या ठिकाणी पाठवणं अत्यंत अयोग्य होतं. त्या ठिकाणी ज्या त्या आया असतात त्या आया त्या ठिकाणी उपस्थित राहायला हव्या होत्या. आणि घटना जी घडलेली आहे बारा आणि तेरा तारखेला, तर ही घटना घडलेली आहे. त्यानंतर मुलींना काही त्रास होतोय म्हणून त्यांनी पालकांना सांगितलं आणि त्यानंतर मग याची चौकशी झाली आणि सोळा तारखेला सोळा तारखेला दुपारी दोन वाजता त्यांच्या दोन्ही कुटुंबाचे लोक आले होते.
दुपारी
दोन्ही कुटुंबातले जे त्यांचे पालक होते ते पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी त्या ठिकाणी पोलीसमध्ये तक्रार दिलेली आहे. त्या ठिकाणी सहा वाजता सोळा तारखेला सहा ते रात्री साडे दहा पर्यंत त्या ठिकाणी जो एफ आय आर आहे ही सगळी माहिती घेऊन एफ आय आर दाखल करण्यात आला आणि त्यानंतर मग सतरा वीस तारखेला
लगेच लगेच आरोपी सोळा सतरा आरोपी लगेच अटक केली.
सोळाला जो आरोपी आहे तो रात्री एफ आय आर दाखल झाल्याबरोबर त्या आरोपीला या ठिकाणी पकडण्यात आलेला आहे. आरोपी हा कर्नाटकामधला आहे, परंतु अनेक वर्षापासून त्याची फॅमिली जी आहे तिथंच राहते आणि तो एक ऑगस्ट पासून त्या ठिकाणी कामाला लागलेला होता. त्यामुळे म्हणजे पंधरा दिवसा दहा बारा ते दिवसापूर्वीच कामाला लागलेला होता कॉन्ट्रॅक्टवरती. तर याच्यामध्ये गंभीर बाब ही आहे की त्या शाळेच्या प्रशासनाने पूर्णपणे लक्ष देणं अत्यंत आवश्यक होतं. प्रिन्सिपल आहेत किंवा त्या ठिकाणचे जे काही जबाबदार जे लोक आहेत, तर मुलींच्या त्या शौचालयामध्ये अशा मुलाला स्वीपरचं काम करायला पाठवणं अत्यंत अयोग्य होतं. त्या ठिकाणी महिला असायला हव्या होत्या. आणि ही जी संस्था आहे, या संस्थेमध्ये सगळ्या पक्षाचे लोक आहेत, तिथं पक्षाचा विषय नाही आहे, त्यामधले काही लोक कुठल्या कुठल्या पक्षाचे असतील ही, परंतु कुठल्याही पक्षाचे असले तरी याला संस्था जबाबदार आहे. संस्थेचं जे काय मॅनेजमेंट आहे ते बरखास्त करण्यात आलेलं आहे, त्या ठिकाणी प्रशासक नेमण्यात आलेला आहे आणि राज्य सरकारच्या वतीने या ठिकाणी एक गंभीर अशा पद्धतीची दखल या घटनेची घेतलेली आहे. आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लवकरात लवकर आरोपीला फाशी झाली पाहिजे. लोकांची जी मागणी आहे, लोकांची मागणी तर आहे की त्यांना लोकांच्या समोर आणून त्याला फाशी द्या, पण त्या आरोपीला फाशी ची शिक्षा मिळणं अत्यंत आवश्यक आहे आणि तात्काळ या जो आता फास्ट ट्रॅककडे ही केस सोपवण्यात आलेली आहे, त्यामुळे याचा निकाल लवकरात लवकर लागला पाहिजे. त्याचबरोबर जी माहिती मला मिळाली की वीस तारखेला शाळेमध्ये दोन तीन हजार लोक जमा झाले आणि सकाळी सहा वाजल्यापासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत त्या ठिकाणी आंदोलन त्या ठिकाणी आंदोलन करत होते. शाळेची तोडफाडी त्या ठिकाणी त्यांची करण्यात आली, तर त्या त्यांच्या भावना होत्या लोकांच्या तीव्र. आणि त्यानंतर मग आंदोलक जे आहेत ते रेल्वे स्टेशनला गेले आणि त्या ठिकाणी बराच वेळ किती वाजेपर्यंत
सकाळी दहा पासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत,
सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत त्या ठिकाणी रेल रोकोचं आंदोलन होतं आणि त्याच्यामध्ये पंचवीस लोकांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांना अद्याप जेल मिळालं नाही, ते न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. आणि आता मी सर्वांना माझी एवढीच नम्र विनंती आहे की आता आपण या आरोपीला शिक्षा कशी मॅक्झिमम होईल हा प्रयत्न आपण करायचा आहे. बदलापूरचं नाव, ठाणे जिल्ह्याचं नाव साऱ्या देशामध्ये बदनाम झालेलं आहे. एक तर अशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. अनेक ठिकाणी जे ड्रग पिलेली मुलं जी आहेत ती सहा सहा महिन्याच्या मुलींवरती अत्याचार करतायत, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. कलकत्त्यामध्ये तर एका डॉक्टरवरती अशा पद्धतीची घटना घडलेली आहे. त्यामुळं महिलांना संरक्षण देणं अत्यंत आवश्यक आहे. सरकारची तर जबाबदारी आहेच आहे, पण समाजाची सुद्धा जबाबदारी आहे आणि या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी, आरोपीला फाशी शिक्षा झाली पाहिजे ही मागणी करण्यासाठी आणि या कुटुंबाच्या संबंधामध्ये सिम्पॅथी सहानुभूती दर्शवण्यासाठी आणि या शाळेच्या प्रशासनाला कठोर कठोर सजा मिळाली पाहिजे यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे. मी सामाजिक न्याय खात्याचा राज्यमंत्री आहे, रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष आहे आणि या घटनेबद्दल तीव्र संताप व्यक्त करण्यासाठी आणि लवकरात लवकर या संबंधामध्ये ॲक्शन घेण्यासाठी करण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे आणि मी या घटनेचा तीव्र धिक्कार करतो, निषेध करतो.
सर, आपण केंद्रीय मंत्री आहात, आपण या प्रकरणातल्या
सर, या सर या प्रकरणातील सर या प्रकरणातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुखदा शितोळे यांचं सुरुवातीला निलंबन केलं गेलं, मात्र आता त्यांची बदली मुंबईला केली गेलेली आहे. यावर संजय राऊतांनी टीका केली की पोलिसांच्या बदलीमध्ये आहे आणि त्याला भाव न मिळाल्यानं ही बदली ठाणे जिल्ह्यातील
शांत बसा रे.
सस्पेन्शन मध्येच आहेत पण बदली सस्पेन्शन
आणि उपनगरातल्या बदल्या थांबलेल्या आहेत. काय सांगा?
नाही नाही आता त्या संबंधामध्ये मला माहिती मिळाली की या पोलीस स्टेशनचे पी आय आहेत, पी एस I आहेत, त्यानंतर पोलीस शिपाई आहे, यांना सस्पेंड केलेलं आहे आणि त्यांची बदली बिदली वगैरे झालेली नाही, तर त्यांना सस्पेंड केल्याची माहिती मला आत्ताच या ठिकाणी दिलेली आहे, सगळ्या वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे. पण पुन्हा त्यांची बदली झाली असे काहीतरी न्यूजपेपरमध्ये आलेलं आहे. तर बदलीवरती काम चालणार नाही आणि थोडा वेळ लावलेला आहे.
केस जी आहे ती एफ आय आर दाखल करण्यासाठी थोडा त्याने वेळ लावलेला असल्यामुळं त्यांच्यावर ऍक्शन झालेली आहे आणि त्या त्यांची ती पूर्णपणे चौकशी होईल.
तुम्ही गृह खात्याला सूचना कराल की ही बदल निलंबन कायम ठेवावं, बदली कॅन्सल करावी?
हा, मग यासाठी मी गृह खात्याशी बोलेन. मी आज ताबडतोब मी आपले I G P आहेत, I G पीचे आपले शुक्ला मॅडम आहे त्यांच्याशी मी बोलेन, देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलेन आणि जी सस्पेन्शनची कारवाई आहे ती कारवाई योग्य आहे आणि त्याची चौकशी पूर्णपणे व्हावी, याला अधिकारी किती जबाबदार आहे त्याची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना सस्पेंड केलेलं आहे ते सस्पेन्शन ऑर्डर मध्ये बदल होता कामा नये अशी आपली सूचना आहे.
Sir sir sir
Sanjay राऊतांनी जो आरोप केलाय पोलिसांच्या बदलीमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार चालतो, तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
संजय राऊत हे आरोप करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी त्यांना राज्यसभेवर ठेवलेला आहे. त्यांनी आरोप जरी केलेला असलाय तरी त्यांची बदली नाही आहे. सस्पेंड आता त्यांच्याकडून माहिती घेतली पठारेकडून, त्यांना सस्पेंड केलेलं आहे, त्यांना त्यांची बदली झालेली नाही.
तर शाळा शाळा
सर हिंदी बता दीजिए सर, हिंदी सर आज
sir sir एक प्रश्न सर सर आपण केंद्रीय मंत्री आहात, आपण पंतप्रधान राष्ट्रपतींकडे मागणी कराल का की त्या आरोपीला फाशीच झाली पाहिजे?
प्रशासनावरती काय गुन्हा दाखल करण्यात आला?
आता माझी मागणी आहे की आरोपीला फाशी झालीच पाहिजे आणि कायदा सुद्धा पार्लमेंटने केलेला आहे. ज्यावेळेला निर्भया हत्याकांड दिल्लीमध्ये घडलं होतं त्यावेळेला मी सुद्धा लोकसभेमध्ये होतो आणि त्यावेळेला पार्लमेंटने कायदाच केलेला आहे की अशा पद्धतीच्या घटनांमध्ये फाशी शिक्षा तर झाली पाहिजे. या प्रकरणामध्ये मात्र तात्काळ या लहान मुली होत्या आणि तात्काळ फाशी शिक्षा तर झाली पाहिजे अशा पद्धतीची आपली मागणी आहे. त्याचबरोबर या कुटुंबाला माननीय मुख्यमंत्र्यांनी काही मदत जाहीर केलेली नाही ना, तर मी मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे. ही जी दोन कुटुंब आहे ही दोन या दोन कुटुंबाला राज्य शासन शासनाच्या वतीनं आर्थिक मदत द्यावी, मॅक्झिमम मदत कशी मिळेल आणि दोन्ही कुटुंब अत्यंत गरीब आहेत आणि त्यांना शासनाच्या वतीनं आर्थिक मदत मिळावी अशा पद्धतीची आपली मागणी आहे. मागणी आहे किंवा सूचना आहे आणि मी मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे.
सर हिंदी बता सर, आज आप बदलापुर आए थे, बद...
सर, महाआघाडी महाआघाडीने उद्या बंद ठेवलेला आहे आणि तुमचा तुमचे जे उल्हासनगर शहर अध्यक्ष आहेत भ- भगवान भालेराव यांनी बंदची
जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्ष
जिल्हाध्यक्ष जे भगवान भालेराव त्यांनी पाठिंबा दिलेला आहे.
जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी बोलले की आमचाही या बंदला पाठिंबा आहे.
कोणाच्या?
उद्या
या उद्या महाआघाडी.
महाविकास आघाडीने या प्रकरणामध्ये बंदची हाक दिली.
महाराष्ट्राच्या बंद
उद्या महाराष्ट्र बंद करणार आहेत आणि तुमचे उल्हासनगरचे जे नेते आहेत त्यांनी देखील महाविकास आघाडीच्या बंदला पाठिंबा दिलाय, याकडे तुम्ही कसं पाहता?
उल्हासनगरचे जिल्हाध्यक्ष जे भगवान भालेराव यांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
एक तर महाविकास आघाडीच्या बंद आमचा पाठिंबा नाही आहे. म्हणजे एक तर रिपब्लिकन पक्ष हा महायुतीमध्ये आहे आणि रिपब्लिकन पक्षाने अनेक ठिकाणी संताप व्यक्त केलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होण्याची आवश्यकता नाही आहे. विषय अत्यंत गंभीर आहे याची आम्हाला कल्पना आहे.
पण महाविकास आघाडीचे जे लोक आहेत ते अशा वेळेला राजकारण करण्यापेक्षा या आरोपीला शिक्षा कशी होऊ शकेल आणि सरकारला त्यांनी सल्ला देण्याची आवश्यकता आहे. आरोप करण्या आरोप करण्यामध्ये जर त्यांचा वेळ जातो आहे, सरकारने या आरोपीला कशी शिक्षा केली पाहिजे, कशी शिक्षा होऊ शकेल फाशीची, या संबंधामध्ये सूचना द्यायला काय हरकत नाही. विरोधी पक्षांना तो पूर्णपणे अधिकार आहे आणि शासनाला सहकार्य करण्याची नितांत आवश्यकता आहे. विरोधी पक्षांचं असं आहे की कलकत्त्यामध्ये झालेल्या घटनेबद्दल काही ते फार बोलत नाही आहे. त्या ठिकाणी ममता ममता बॅनर्जी सरकार आहे, त्यामुळे सरकार कुठलंही असो, पण ज्या घटना घडतायत त्या घटना अत्यंत दुर्दैवी आहेत, अत्यंत मनाला क्लेश देणारे आहेत आणि अशा घटना घडू नये यासाठी सरकारसोबत अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि जनतेने सुद्धा याच्यामध्ये सहकार्य केलं पाहिजे आणि अशा मेंटॅलिटीवर बहिष्कार टाकला पाहिजे. असे जे काही लोक आहेत अशा लोकांवरती बहिष्कार टाकणं अत्यंत आवश्यक आहे आणि आई वडिलांनी आपल्या मुलांकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे, वस्तीतल्या लोकांनी लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे अशी जी प्रवृत्ती आहे ही अत्यंत हीन प्रवृत्ती आहे, माणुसकीला धक्का देणारी प्रवृत्ती आहे आणि अशा लहान मुली असतील किंवा मुली असतील महिला असतील त्यांच्यावरती असे प्रकार अनेक ठिकाणी होत आहे आणि रोज कुठे ना कुठेतरी हा प्रकार होताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे अशा घटना घडू नयेत यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि उद्याचा जो बंद आहे तो ठीक आहे, त्यांचा महाविकास आघाडीचा बंद आहे, लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे, त्यामध्ये रिपब्लिकन पक्ष काय सामील होणार नाही.